महाराष्ट्रात राजकीय पक्षांच्या प्रचारगीतांची एक वेगळीच क्रेज आहे. शिवसेनेचं जात गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रवादी पुन्हा, मनसेचं नवनिर्माण घडवूया, अशी बरीच गाणी लोकांच्या मुखापासून ते डीजेवरही वाजत असतात. यंदा तर महाराष्ट्रात 7-7 पक्ष मैदानात उतरले आहेत. त्यात सर्वच आपल्या प्रचारगीतांच्या माध्यमातून गावागावात प्रचार करत सुटलेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपलं प्रचारगीत शिवसेनेची मशाल तयार केले. त्याचे बोल आहेत एक स्वप्न एक चिन्ह शिवसेनेची मशाल, आणि त्याच्याच पुढे घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी. पण यातल्या जय भवानी या घोषणेमुळे सध्या गदारोळ माजलाय, कारण निवडणूक आयोगाने जय भवानी या शब्दावर आक्षेप घेतला असून ही घोषणा किंवा हा शब्द आपल्या गाण्यातून काढून टाकण्याचे आदेश दिलेत. मुळात जय भवानी भवानी देवीचा उदो उदो करणारी घोषणा असून हिला जवळपास 1000 वर्षांचा इतिहास आहे. राजपूतांपासून शिवकाळात मराठ्यांनी या घोषणेचा वापर केलाय. त्यानंतर सामाजिक लढा आणि स्वातंत्र्य लढ्यात या घोषणेचा वापर झाला. इतकंच काय तर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय भवानी या घोषणेचा वापर आपल्या कित्येक पत्रांमध्ये करत होते. पण अचानक निवडणूक आयोगाने इतक्या प्रसिद्ध घोषणेवर आक्षेप का घेतलाय? शिवसेनेचं यावर काय म्हणणं आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. सध्या लोकसभा निवडणुकांमुळे देशात आचारसंहिता सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपलं नवीन प्रचारगीत सादर केलं. यामध्ये शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी ज्वलंत मशाल हातात घेतल्याचं दिसत आहे. तसंच uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्या सभांचे दृश्य आहेत. अगदी शेवटला या प्रचारगीताच्या बॅकग्राऊंडमध्ये जय भवानी जय शिवाजी ही घोषणा दिलेली आहे. तसंच हिंदू या शब्दाचाही वापर करण्यात आला आहे आणि यामुळे निवडणूक आयोगाच्या media certificate and monitoring committee म्हणजेच MCMCने पक्षाला नोटीस पाठवली. निवडणूक आयोगाच्या या नोटीसमध्ये लिहिलंय की आयोगाच्या पत्रातील अनुक्रम क्रमांक 2.5 यामध्ये पोस्टर्स, व्हिडिओ, ग्राफिक्स, म्युझिक इत्यादींवर कोणत्याही प्रार्थना स्थळांचा किंवा धार्मिक ग्रंथ चिन्हे वापरण्यावर बंदी घालण्यात आली आहे. याच निकषावर निवडणूक आयोगाने ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रचार गीतातील हिंदू आणि जय भवानी या दोन शब्दांचा वापर करण्यास आक्षेप घेतला. यावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने निवडणूक आयोगाला विनंती केली की तुळजाभवानी हे महाराष्ट्राचं दैवत आहे. कित्येक वर्ष जय भवानी जय शिवाजी ही घोषणा जनतेच्या हृदयात आहे. हे गाणं त्यांच्या प्रचाराचा भाग बनण्याची परवानगी द्यावी, जे त्यांच्या नवीन चिन्ह ज्वलंत मशालीच्या प्रचारासाठी तयार केलं गेलंय. पण निवडणूक आयोगाने शिवसेनेची विनंती फेटाळून लावली आहे आणि तातडीने आपल्या गीतातून हे शब्द काढायला लावलेत. या निवडणूक आयोगाच्या नोटीस नंतर उद्धव ठाकरे यांनी प्रश्न उपस्थित केला की भाजपासारख्या इतर पक्षांना श्रीराम आणि बजरंगबलीचं नाव वापरण्याला परवानगी कशी दिली जाते? आम्हालाच हरकतीची नोटीस कशी मिळाली? स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक ठिकाणी श्रीराम आणि राम मंदिराचा उल्लेख करत आहेत. कर्नाटकाच्या निवडणुकीत त्यांनी बजरंगबलीच्या नावाचा वापर केला होता. निवडणूक आयोगालाच आव्हान देत गाणं न बदलण्याचं उद्धव ठाकरे यांनी ठामपणे सांगितलं. मात्र निवडणूक आयोगाने जर हा शब्द नाही हटवला तर कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय. दरम्यान MCMCने सांगितलंय की या प्रकरणी आतापर्यंत 39 जणांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. त्यापैकीच 15 जणांनी आपला मजकूर सुधारलाय, तर काहींनी आमच्या नोटिशीला उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे एका अर्थी आयोगाकडून जय भवानीवर बंदी कायमच ठेवण्यात आली आहे. एका भाषणात तर उद्धव ठाकरे यांनी मोदी शहांनाही जय भवानी बोलायला लावू असं विधान केलंय.
त्यामुळे आता या घोषणेमुळे महाराष्ट्राचं राजकारण तापलंय आणि आगामी विधानसभा आणि पालिका निवडणुकीपर्यंत ही घोषणा चर्चेचाच विषय असणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.